तुम्ही डायरेक्ट बोलता की लोकसभेचं इलेक्शन झालं तर माझ्याशी गाठ आहे, लोकसभेमध्ये काय निकाल लागतो हे बघू आणि जर योग्य लागला नाही तर तुमच्याकडे बघून घेऊ. ही कसली भाषा? ही भाजपची भाषा आम्ही समजू शकतो, पण हे तुमच्या तोंडून अशी भाषा घेणं हे कितपत योग्य आहे? त्यामुळे कृपा करून दादा लोकांना तुम्ही धमकी देऊ नका. या विरोधी पक्षाचं प्रतिनिधित्व कोण करतं तर अजितदादा करतात. पूर्वीच्या काळामध्ये अजितदादांनी धमक्या वगैरे कधी दिल्या नव्हत्या, पण यंदा असं काय झालं की तुम्ही साहेबांना सोडलं, विचाराला सोडलं, भाजप बरोबर तुम्ही गेलात आणि आता लोकांना तुम्ही धमक्या देता. काही मलिदा गँग आहे या मतदारसंघामध्ये जी अजितदादांबरोबर आज आहे, तर काही काही त्या गँगमधले जे लाभार्थी आहेत त्यांनी पूर्वीच्या काळामध्ये समजा जर आरोग्याचं एखादं काम एखाद्या नागरिकाचं कार्यकर्त्याचं केलं असेल ते सुद्धा ते बोलून दाखवतात. मग पूर्वी केलेलं जे काही सामाजिक काम असेल ते फक्त राजकीय दृष्टिकोनातून दादा तुम्ही केलं होतं. प्रत्येक गोष्टीमध्ये जर आपण राजकारण काढणार असू तर हे कितपत योग्य आहे? तुम्ही हेही सांगता दादा, आम्ही अनेक असे काही फोन बघितलेले आहेत, त्याचं रेकॉर्डिंग आम्ही ऐकलेलं आहे की तुम्ही डायरेक्ट बोलता की लोकसभेचं इलेक्शन झालं तर माझ्याशी गाठ आहे, मी आता तुम्हाला विनंती करेल, मी बोलेल, 10 वेळा फोन करेल, पण त्याच्यानंतर मी तुमच्याकडे बघून घेईल. ही कसली भाषा? ही भाजपची भाषा आम्ही समजू शकतो, पण हे तुमच्या तोंडून अशी भाषा घेणं हे कितपत योग्य आहे? दादा, मावळमध्ये सुद्धा आपण सगळ्यांनी प्रचार केला, तुम्ही प्रचार केला, मी केला, सगळ्यांनी केला, सगळ्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी केला. तिथे सुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने भाषा वापरली होती. तिथं सांगितलं होतं लोकसभेमध्ये काय निकाल लागतो हे बघू आणि जर योग्य लागला नाही तर तुमच्याकडे बघून घेऊ. अहो दादा, लोकसभेचं इलेक्शन झालं, दुर्दैवाने तिथं आपल्या कुटुंबातला एक व्यक्ती पडला, पण 5 वर्ष तुम्ही पिंपरी चिंचवड पासून त्या सगळ्या भागाला दुर्लक्ष केलं. पूर आला तेव्हा तुम्ही तिथं गेला नाही, तिथले लोक अडचणीत होते तेव्हा तुम्ही गेला नाही, कोरोनाच्या काळात तुम्ही गेला नाही, पण काही लोकांनी मतदान केलं ना. मग ज्या लोकांनी मतदान केलं त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष केलं, ज्यांनी नाही केलं तो विषय वेगळा, मग त्या भागाला तुम्ही दुर्लक्ष करणार. आणि अशाच पद्धतीने इथं सुद्धा तुम्ही जर भाषा वापरत असाल, मग जे मावळला केलं तेच इथं तुम्ही करणार ना. इथं सुप्रियाताई निवडून येणार आहेत, 3 लाखांनी निवडून येणार आहेत. लोकात जाऊन तिथं लोकांची चर्चा केल्यानंतर, कार्यकर्त्यांशी बोलल्यानंतर हे आम्हाला जाणवतं. पण मग आज अशी कशी भाषा की लोकसभेनंतर बघतो? दादा, जसं तुम्ही म्हणताय की उद्या जाऊन महायुतीचं सरकार येईल, पण लोकसभेमध्ये ज्या जागा तुम्हाला मिळणार होत्या त्या आज तुम्हाला कुठे मिळाल्यात? 9 जागा तुम्हाला मिळणार असं सांगण्यात येतो, आज 4-5 वर तुम्ही थांबायला लागतंय. मग विधानसभेमध्ये आपल्या पक्षाची म्हणजे तुमच्या पक्षाची काय परिस्थिती राहणार आहे? आणि तुम्ही लोकांना सहजपणे धमकी देता की सत्ता आल्यानंतर आम्ही नंतर बघू. दादा, 2024ला महाविकास आघाडीची पण सत्ता येणार आहे ना. महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर या कार्यकर्त्यांना जे आज विचाराला पक्के आहेत, साहेबांबरोबर ताईंबरोबर राहिलेत, त्यांना तर आम्ही ताकद देणार. काय शेवटी गेल्या काळामध्ये तुम्ही पुण्याचं प्रतिनिधित्व तिथं करत होता म्हणून अनेक लोक इथं दुर्लक्ष करत होते. साहेब लक्ष घालत नव्हते, ताई लक्ष घालत नव्हत्या. ताई फक्त खासदारकी पुरतं तिथं बघायच्या, लोकांचे प्रश्न तिथं सोडवता यावे यासाठी त्या पुढाकार घ्यायच्या. पण राजकीय कुठलाही मुद्दा असेल तर ते तुमच्याकडे बघायचे. मी तर जिल्ह्यामध्ये कधी फिरत नव्हतो, फिरलो तरी तुमच्या परवानगीने तिथं फिरायचो. पण मग आता साहेबांचा विचार आणि शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार या मतदारसंघामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये उद्या जिवंत ठेवायचा असेल तर आम्ही सुद्धा तिथं प्रयत्न करणारे, कष्ट घेणार. मी काय मोठा नेता नाही, मी कार्यकर्ता आहे. पण शेवटी उद्या जाऊन महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही तर प्रयत्न करणार आहोत. आत्ताच लोक भाजपच्या विरोधात, आत्ताच लोक आपण भाजप बरोबर, म्हणजे तुम्ही भाजप बरोबर गेलात मग तुमच्या विरोधात लोक आहेत. तर येणाऱ्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडीची सत्ता येणार हे तर काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. त्यामुळे कृपा करून दादा लोकांना तुम्ही धमकी देऊ नका.